नमस्कार, मी सरोज चौधरी. गझल मना मनातली ह्या फेसबुक पेजसाठी मी आज एक माझी गझल सादर करणार आहे. गझल मना मनातली हे फेसबुक पेज आपल्या सर्वांना माहितीचं झालेलं आहे. या फेसबुक पेजचे संपादक आपले मित्र कवी कुमार हे वेगवेगळ्या गझलकारांच्या उत्कृष्ट गझला लिखित स्वरूपात आपल्यापर्यंत त्यांच्या पेजद्वारे घेऊन येत आलेले आहेत. तर तशाच गझला व्हिडिओ स्वरूपात आपल्यापर्यंत पोचवण्याचं काम एक नवीन उपक्रम त्यांनी सुरू केला आहे आणि त्या उपक्रमाचा भाग होण्यासाठी त्यांनी मला आमंत्रित केलं, त्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि त्यांच्या फेसबुक पेजसाठी खूप खूप शुभेच्छा देते. आणि आता माझी गझल सादर करते. केलीस तू सादर अशी माझी गझल माझ्या पुढे, केलीस तू सादर अशी माझी गझल माझ्या पुढे, माझ्याच हृदयाची जणू झाली उकल माझ्या पुढे. निर्व्याज प्रेमाची अशी ठरवून किंमत नेहमी, निर्व्याज प्रेमाची अशी ठरवून किंमत नेहमी, करतोस त्याचे का पुन्हा तू भांडवल माझ्या पुढे. विसरून सारे हासते जेव्हा तिच्यावर शेवटी, विसरून सारे हासते जेव्हा तिच्यावर शेवटी, तेव्हा कुठे माझी व्यथा होते विकल माझ्या पुढे. परतून येते आपल्या खडतर प्रवासातून मी, परतून येते आपल्या खडतर प्रवासातून मी, रुंजी तरीही घालते माझी सहल माझ्या पुढे. त्याच्यातले सुंदर कमळ होईन वारंवार मी, त्याच्यातले सुंदर कमळ होईन वारंवार मी, जो संकटाचा व्हायचा हो चिखल माझ्या पुढे. ठेवून मागे त्यास मी चालायचे सांगा कसे, ठेवून मागे त्यास मी चालायचे सांगा कसे, गतकाळ माझा मारतो जेव्हा मजल माझ्या पुढे. आणि आता शेवटचा शेर आहे. फासून येतो रंग तो हिरवा निळा भगवा जरी, फासून येतो रंग तो हिरवा निळा भगवा जरी, रंगीत त्याचा चेहरा होतो धवल माझ्या पुढे.
केलीस तू सादर अशी माझी गझल माझ्या पुढे, माझ्याच हृदयाची जणू झाली उकल माझ्या पुढे. धन्यवाद.